हाय नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my Naveen blog. So आजचा आहे आपला माझ्या गावची आठवणी एपिसोड नंबर अकरा. तर माझे ब्लॉग आहे ते थोडेसे लेट होत आहेत कारण की मी गावी आलेला आहे आणि आमच्या गावामध्ये नेटवर्क नाही आहे आणि मी खूप लांब जाऊन ब्लॉग आहे ते पोस्ट करते, पण माझे ब्लॉग आहे ते पोस्टच नाही होत आहेत. सो मी फक्त शूट करून ठेवते आणि ब्लॉग कदाचित माझे लेट होतील, जेवढे व्हायचे तेवढे होत आहेत, पण क- काय काही नेटवर्क इश्यू दाखवतो आहे आणि घराचं काम चालू असल्यामुळे मला नेटवर्कमध्ये जास्त टाईम थांबता नाही येत आहे. सो त्यामुळे सॉरी गाईज, थोडंसं लेट होतं आहे त्यामुळे. तर आजची आपली Story असणार आहे की आमच्या घरामध्ये ना साप होता, खालच्या घरामध्ये, वरचं घर आमचं मोठं आणि खालचं घर आमचं छोटं आहे. तर त्या घरामध्ये आहे तो साप होता एके दिवशी. त्याची सगळी Story आहे आणि साप मला दिसला होता मी दरवाजा खोलल्यानंतर. सो सगळं कसं काय झालं होतं वगैरे सगळं ती आई Story आहे ती तुम्हाला ऐकायला मिळणार आहे, रिॲक्शन तेव्हाची. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता बघा, गाव म्हटलं की सगळेजण आहे ते बाहेर असतात, शेतामध्ये असतात, कुठे ना कुठे असतात. सो तसंच काहीसं आमच्यासोबत होतं आणि मी सर्वात मोठी असल्यामुळे घरची जबाबदारी ही माझ्यावरती होती बरं. तर मम्मी आहे ती शेतात गेली होती आणि मी आहे ते शाळेत गेली होती. शाळेतून घरी आले मी दुपारनंतर आणि येत्या वेळेस दुकानात गेली आणि दुकान आमच्या गावात एकच होता तेव्हा दुकानात गेली आणि त्या रिंगा असतात, अशा छोट्या छोट्या रिंगा मिळायच्या त्यावेळेस, तर त्या रिंगा घेतल्या मी विकत आणि फ्रॉकमध्ये माझ्या ठेवल्या. शाळेचा फ्रॉक होता, त्या फ्रॉकमध्ये खिसा होता, त्या खिशामध्ये ठेवला आणि दरवाजा खोलला. मोठा दरवाजा आहे जो आपला फ्रंटचा असतो मेन दरवाजा, तर त्याला काही लावत नाही आपण, तर मग तो खोलला मी आणि पाठी केला. त्याच्यानंतर जो मेन डोअर असतो त्याला कडी होती वरती, टाळा वगैरे तो मी काढला आणि त्याच्यानंतर आहे ती बॅग वगैरे ठेवली असेल मी. आणि त्याच्यानंतर दरवाजा खोलला मी, दरवाजा खोलला आणि तो ना लाकडाचा दरवाजा होता. सो लाकडाचा दरवाजा ना असं पुश करून पाठी होता, थोडासा उचलून आहे तो मला पाठी ठेवावा लागत होता. तर मी थोडासा उचलला आणि पाठी ठेवला असा. सो मी दरवाजासोबतच अशी पाठी झाले आणि त्याच्यानंतर मी अशी टर्न झाले, म्हणजे असं समजा मी असा दरवाजा असा पकडला आहे फोनसारखाच आणि मग दरवाजा असा ठेवला आणि मी अशी पाठी असं पाठी बघितलं. सो पाठी बघितलं तर माझ्या दोन्ही पायांच्या मध्ये आहे तिथे सापाची शेपटी होती आणि सापाचं तोंड आहे ते तिकडे चुलीच्या दिशेने होतं. आणि जसं मी बघितलं असं पाठी, ओ रे बापरे, म्हणजे साप होता. तर त्यावेळेस मला काय करू ते समजलंच नाही. मी डायरेक्ट तिथून जशी होते अशी दरवाजाचं म्हणजे असं दरवाजा साईडलाच बाहेरच्या दिशेनंच माझं तोंड होतं. तर मी असं बघितलं साप आहे, तशीच बोंबलत की साप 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 असं. आणि मग धावत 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 आमच्या वरच्या घरी म्हणजे आजीला सांगायला गेले की साप आहे घरामध्ये. मग तिकडे गेले आणि ते पण रडत रडत मग घरी गेले, मग सर्वांना सांगितलं. मग सगळेजण आहेत ते गोळा झाले, साप आहे घरामध्ये आणि त्याच्यातनं लाईट नाही आहे घरामध्ये आमच्या. सो सगळेजण टॉर्च वगैरे घेऊन आणि टोपली होती तर, आणि गावच्या घरात अडचण भरपूर असते, मुंबईसारखं नसतं सुटसुटीत असं. सो टोपली होती, माचळी असतात, मासळीखाली केर कचरा वगैरे असतो. सो त्याच्यामध्ये सगळेजण टॉर्च वगैरे घेऊन असे शोधत होते आणि मी एकदम लांब मैत्रिणीच्या घराचे ते उभे आणि हे सगळेजण हे करतात, शोधतात. मग आजी वगैरे आलो आम्ही खालच्या घरी आणि सगळेजण तोपर्यंत माणसं लोकं सापाला शोधलं होतं आणि त्याच्यानंतर बाहेर काढून त्याला मारत होते. कारण की सापाला म्हणजे जर तो घरातच थांबला असता तो बाहेर कसा काढणार, आणि एकदा जनावराला जर त्याला हे केलं, काय बोलतात, जर त्याला डिवचलं तर तो बदला घेतो असं काहीतरी असतं. सो त्याला मारावंच लागतं सापाला. सो त्यामुळे मग सर्वांनी आहे ते सापाला मारलं. आणि बोलतात की तो साप आहे तो म्हातारा झाला होता, तो कात टाकण्यासाठी म्हणजे पुनर्जन्मासाठी आमच्या घरात आला होता. सो मग त्याला मारलं वगैरे, बिचाऱ्याला मारलं आणि मग फेकून वगैरे दिलं. आणि मग त्याच्यानंतर माझ्या मैत्रिणीने माझी रिंग आहे, रिंगचं पॅकेट आहे रिंगाचं, ते नंतर मी खिशात हात टाकला ना की आता सगळं सॉर्ट आउट झालं आहे. त्याच्यानंतर रिंगा भाई कुठे आहेत माझ्या रिंगा ना, मग त्या रिंगा बघायला गेल्या तर रिंगा नव्हत्या माझ्या खिशामध्ये. मग त्याच्यानंतर माझ्या मैत्रीण एक आली आणि ती म तिने मला दाखवलं की हे घे तुझं रिंगाचं पॅकेट जे तिथे आमच्या दरवाजात पडलं होतं. तिथून मी धावत धावत गेली ना अशी. सो माझं तिथे पडलं होतं पॅकेट जे आहे ते खिशातून कधी धावत्या वेळेस पडलं होतं, मला पण नाही माहीत. त्यावेळेस लक्ष असतं ना की आपल्या भाई लक्षातच नसतं. सो नंतर मला सगळं सॉर्ट आउट झाल्यानंतर मला आठवलं की माझं रिंगाचं पॅकेटच नाही आहे. माझा फोन खूप हात हात दुखायला लागला, कारण ते ठेवण्यासाठी काहीच नाही आहे. सो अशी होती Story. आणि मग त्याच्यानंतर सगळ्यांनी आम्ही आहे ते रिंगा खाल्ल्या. आणि मग त्याच्यानंतर मम्मी आल्यानंतर मम्मीला समजलं की साप वगैरे होता असं. मग त्याच्यानंतर मला घरात जाण्या म्हणजे घरात जायलाच असं भीती वाटायला लागली. जेव्हा पण मी घरात जायची पहिलं असं दरवाजा खोलून पहिलं लांबच राहायचं आणि पहिलं बघायचं इकडे तिकडे भाई काही नाही आहे ना घरामध्ये असं. बाबा एक एक माझ्या मनात अशी भीती बोलतात ना, एक एक घटनेमुळे भीतीही तयार झाली सापाच्या बाबतीत. सो सापाचे माझे खूप सारे किस्से किस्से आहेत, कारण की आमच्या गावी भरपूर सारे साप असतात. सो त्यामुळे ती एक आहे की घरामध्ये येतंच असं पहिलं असं बघायचं आणि नंतरच घरामध्ये एंट्री करायची, हे सगळं झालं होतं त्या सापाच्या एका ह्याच्यामुळे. पण लकीली जर माझा त्याच्या पाया बोलतात ना शेपटीवरती जर पाय पडला असता, सो काय माहीत काय झालं असतं. पण नशीब की माझे दोन पाय असे होते आणि तिथून तिथे त्याच्या पाठी शेपटी म्हणजे तो असाच पडला असेल कदाचित, आणि मी आहे तो दरवाजा असं खोलून असं पाठी बघितलं तर साप, किंवा तो दरवाजाच्या पाठी असू शकतो आणि मी दरवाजा पुश केल्यामुळे तो असं असं जात वगैरे असेल, असं काहीतरी झालं असेल, काय माहीत. सो अशी होती, साप आमच्या घरात होता आणि तो माझ्या दोन्ही पायांच्या मध्ये दिसला होता. सो आणि खूप लहान होते ना, मी असं मोठं पण नव्हते की भाई हँडल करू शकते. पण असं नाही, गावच्या मुलांना ना असं इतकं हे नाही होत की भाई चक्कर बिक्कर येऊन हे साप बीप बघितल्यानंतर किंवा हे बघितल्यानंतर, असं काही नाही. मी पूर्ण गावाला आहे ते मोठे झाले, म्हणजे नऊ वर्ष तरी मी गावाला मोठे झाले, नऊ नाही सहा आणि तीन नऊ, हां बरोबर, नऊ वर्ष मी गावाही राहिले, त्यामुळे थोडीफार आहे मी स्ट्रॉंग या बाबतीत.
हो तर घरात
हां, मग घरात थोडी एकटं कोण राहतं यार. एक तर गावी, मुंबईला ठीक आहे, मुंबईला राहू शकतो, गावी बाबा घरात मी नाही राहू शकत एवढ्या मोठ्या घरात तर अजिबातच नाही. आणि आज आसपास जर घरी अस घर असते तर गोष्ट वेगळी होती. आमच्या घराच्या आसपास कोणतंच घर नव्हतं. बाई, तुम्ही अगोदरचा ब्लॉग बघू शकता माझा गेल्या वर्षीचा, कोणाचंच घर नव्हतं. त्याच्यानंतर ती ही सगळी घरं आता चार पाच झालेले आहेत, त्यामुळे आता काहीच नाही वाटत. आम्ही दोघेजणच घरी आहोत, भक्ती आणि मी, आणि मम्मी मुंबईला आहे. So thank you so much guys. Video पूर्ण बघितलीत असेच किस्से माझ्या बघत राहा. आणि अजून एक Story आहे सापाची, ती नंतरच्या नंतर काहीतरी सांगेल. So thank you so much. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये नंतरच्या एपिसोडसोबत, नवीन आउटफिटसोबत आणि नवीन स्टोरीसोबत, नवीन काहीतरी किस्स्यासोबत, नवीन काहीतरी आठवणीसोबत. सो नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye, love you guys.